त्यावेला उद आता मी तपासून सांगते मी तपासून सांगते विचारते सभापतींना काय झालंय पण आजच आज, आज उद्या नाही आहे त्याच्यामुळे आज नाही आहे ते ठीक आहे सन्माननीय खडसे साहेब नाही कोण बोललो भाऊ बुलढाणा जिल्ह्यातील मौजे नांदुरा खुर्द बुलढाणा जिल्ह्यातील मौजे नांदुरा खुर्द शिवार मध्ये हनुमान मंदिर संस्थान नंबर सोळा मध्ये शेती असणे यापैकी आठ एकर शेत जमिनीवर तीन व्यक्तींनी अतिक्रमण केलेले असणे सदरहू अतिक्रमण काढण्यासाठी पोलीस संरक्षण मिळण्यासाठी संस्थांचे अध्यक्ष व विश्वस्तांकडून मागणी करणे पोलीस अधिकाऱ्यांनी विश्वस्तांकडून दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी चौवेचाळीस हजार सातशे चौतीस रुपये शासकीय तिजोरीत भरून घेणे त्यानंतर अतिक्रमण काढण्यासाठी आवश्यक पोलीस संरक्षण देण्यासाठी वेळोवेळी तारखा देऊन रद्द करणे वेगवेगळी कारणे सांगून पोलीस संरक्षण देण्यास टाळाटाळ करणे अतिक्रमित शेतजमिनीवरील अतिक्रमण काढण्यासाठी कोणाकडे जावे हा निर्माण झालेला प्रश्न अवैध धंदे जुगार मटका यांना संरक्षण देणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई होण्याची आवश्यकता अतिक्रमण क्षेत्रावरील अतिक्रमण काढण्यासाठी पोलीस संरक्षण मिळण्याची आवश्यकता तेरा आठ चोवीस रोजी चौवेचाळीस हजार तीनशे चौतीस रुपये शासकीय तिजोरीत भरून एक वर्षाच्या वर कालावधी झाला तरी अद्याप पोलीस संरक्षण न मिळणे या सर्व घटनेची चौकशी करून तेथला संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची आवश्यकता ही मागणी मी या विशेष उल्लेखाद्वारे शासनास करत आहे सन्मान जयंत आजगावकर सदाभाऊ तुमचा तेवीसावा नंबर येतो पण